ऐकून घ्या.
ते
आता तुम्ही जर उद्या जर मावाळा तर लक्ष्मी काय रानात जाईल, मेंढर सोडून देईल का हे करून देईल?
सगळंच करीन की मग आता करतीच की रानात बी तिला होईन तेवढंच.
आता समजा करायला स्वयंपाक करावा लागेल, स्वयंपाक करावा लागेल,
आता काल घरी होती, काल बाया होतो का नाही गाड्या येतच होती का नाही तण गाड्या खरं बाब.
हो,
समजा करावं लागेल लक्ष्मी.
हा
दिवसभर येत चला नाही,
हा येत का नाही रोज सकाळ सकाळचं जाऊनच त्याने येत द्यायची.
दिवसभर येत होती.
अरे तिला काय झालं याचा घरीच समजा होतंय बाया. हा स्वयंपाक होतो, धुणं पाणी पुरी करते त्या, समजा करते त्या, म्हातारी रानात टांगलेली आहे बिना पाण्याची. हा आणि लक्ष्मी कशाला तिच्या वाटणीला येतंय काम, तू सांग मला. हा आता बाय बाय नसू दे बरं, जाग्यावर बसू दे बरं त्या म्हातारेवाने. म्हातारं चांगलं असतं तर शिरड समजी राखून आणतेस का नाही? आता म्हातार जाग्या बसलं तर आहे का नाही? हा तसंच ह्या जर जाग्या बसल्या तर लक्ष्मी काय करणार आहे? समजात गाठ घालावंच लागेल ना.
करणारच की मग हे बघ आजचं उद्या पण करणारच की, कोणाचं झालं तसंच आहे बाय.
आणि मग
नाही ना, लक्ष्मी काय काम करतीच, तिला नाव ठेवायला जागा नाहीच. काय हा,
ती तेवढी करत नाही का?
नाव ठेवाय बी जागा नाही आणि इसाळ बी करत नाही आणि का हे करा तुम्ही आमक मन बी सांगत नाही, कवाच सांगत नाही.
ती तेवढी करत नाही. शिरडीला का नाही ना नाही ती पालिसी तुझ्याला भांडणं जर लावून दिली का नाही तर मला विचार तुला.
आता कशाला माझी बायला लागायची दीपालीची माझी भांडणं लावायची, काय गरज आहे?
हो म्हणेल म्हणेल बाय का म्हणेल बाया तसा म्हणतोय सारखा सून लावली सून लावली तुला म्हणेल तुला काय लागायचं लावल्या
मी काय बोललोय कोणा, मी कोणाचं नावच घेतलं नाही. अगं आता मी मावशीला पण म्हणलं चारी सुना तुझ्या जर हित असते तर तू पाचव्या वाप्या तू बसले असते, पाच वापा दुपारपर्यंत माग गेला असतं.
समजायला सांगतो
चुप रहना भाई, बंद करना तेरा बकवास बंद कर अभी.
फोनवर,
हा,
म्हणजे तुझ्या संग चांगल्या भांडतेल्या त्या शिवेच देते मला.
काय कारण आहे ते खुरपायचं म्हणतोय त्या त्यांचाच वावर का त्याला खुरपू लागाय येते ते, ही काय पिढा.
नाही नाही ते आवा ह्याला म्हणते चौघाला तुला काय पडलं या, तू जाऊन तिथं बायांना सांगतोय.
हा
मी कोणाला काय बोललो बघ आता, मी
दीपाली
पण बाया का नेनते त्या वय
दीपालीचं नाव घेतलं का तुमची कुठल्या बाईचं नाव घेतलं? मी कोणाचं नाव नावच नाही अजून कोणा तोंडात माझ्या.
नव बाया काय नेनते त्या कांच्या
सुना म्हणल्या ना
सुना म्हणल्यावर सुना तुमच्या, आता तुमच्या
घरच्या नेनते त्या का राणा तिकडल्या नेनते त्या.
अव नेत्या नाही त्या बरं ह्याला खावायच्या.
कोणा लाडकी सून असती, कोणाची कशी असती. अगं पण एवढा लाड नाही का माझा काकी?
मग तुला सांगितलंय की एकटा लाड होतोय का नाही, का मोबाईल टवळी घेऊन बसती बीएड वर अंदानी का काय करते सारख्या आरशात पाच वाजले की.
अगं नवीचं नऊ दिवस असतातच की मग.
हा
हा, नवीचं नऊ दिवस असतातच की.
काय
हा, आपदा होत नाही जीवाची.
होय की, अहो नाही की होत,
मग आपल्याला दोन दोन लेक असून काय फायदा? हा,
अहो होय की होत नसतो की, पण कुणाचा आता लेक ऐकल का हे ते सांगते उत्तर हे ऐकल का मम्मी?
लेका, अगं पण आता लेकांना,
बायको जर न्यायची म्हणलं तर मम्मीचं काय चालेल का तुम्ही सांगा.
आता लेकांना कशाला लागते ते सोनं? मला सांग, दोन तीन पोरं झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, काय सोन्याची काय गरज लागली?
जावा.
हा.
वाटतंय बरोबर, पण आता मी सांगते की त्याच आता त्याच सांगते मी.
अगं च्या तू त्या हिरी बसल्या रानात आहे ना काके, तेव्हा तुला चारला तुझ्याकडे फोन पाहिजे होता.
हम्म.
तुला चारला फोन तर आत्या तुम्ही घरी येता की मी चहा घेऊन करणार रानात येऊ?
होय.
ही ठेप असती सासूची, ही तुम्हाला कळलंच नाही अजूनपर्यंत. काय
त्या
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
त्यांचं टांगड टांगडच म्हणते, आता जाऊनच देत नाही
बर बघ तू तू हे सगळं तू तू केलंच नाही तसं. सु सुनांना तू सासरवास केला नाही म्हणून आज तू हं?
बाया. तेव्हा का आता आम्हाला काम नाही होत, तुला सांगत आणि आता काम होत नाही ते आता बरोबर येईल.
माणसं शेरड मेंढर करत नाही ती.
तेव्हा आता तीच म्हणते ती शेरड करायची ती, जरशा करायच्या त्या,
आता लक्ष्मी आणती नाही राहिली वर मुंबईला.
अगं ती करायची होती, तिच्या अंगात ती करतो तो होतं, पण ती करतीयच काय.
समजा करायची ती. कोण
आणि तिनं केलंच असतं, जरी मुंबईवरून आली ना तरी तिनं आलेल्या दिवसापासूनच कामाला सुरुवात केली या लक्ष्मी काकीनं.
कुणी कुणी
काय आणि ती न जेव्हा इथं नव्हती तेव्हा आल्यावर पण खुरपत होती, शेरडा करडाच बघायची, सगळ्या गोष्टी करायची.
हो केली
काय रानात पहिल्यापासून लक्ष्मी काकीनं काम केलं, तिला नाव ठेवायला जागाच नाही तर. हा
वायल्या त्या मग समजायचं कसं करायचं? ए येड्या, हा समजायचं कसं कर हा
म्हणा मग व्हायला दे तू लेखासनी, तू व्हायला दे लेखाला.
न बा आता तू सांग भया,
मग वायले लगेच घेते ते का?
हा
तिच्यासारखं बोलू नको हिच्यासारखं बोलू नको. ती म्हणती वाहिलं ती जर लगीन नाही व्हायच्या आधी वाहिली ठेवली का ती आल्या वाहिली राहायची गड्या खरं नाही ना बोला.
लग्नाच्या आधीपासून व्हायले ना,
राहिली की ती.
हा
आणि मग
हा पहिल्या पण मग ते परपंचाला लागली. आता ही परपंचाला लागते ना कशा दहा जणांना
व्हायला घेतले हो,
तिला ल- लग्नाच्या आधीच ठेवली वाहिली.
परपंचाला.
व्हायला घेतल्या परपंचाला लागतील मला. मला
हा
तुम्ही ह्या का तसं नाही बाय.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर क्या बात।
त्याला हे बघ, आणि रानात बी जाती, दारी जाती, मोटरा चालू करते.
रानात बी जाते, दाऱ्यावर पण जाते, सगळं करते ती.
अव करते की ती बी,
तिला पण नाव ठेवू नका.
हा
ती बी करते का? आता तिचंच आहे की सारं इथलं करणं म्हणजे परपंच तिचंच आहे ना.
आता सासू आहे.
पोरांच्या शाळेने हे होत नाही बरं का, एवढं तिला जमत नाही. आता गावात इकडं तिकडं जावं लागतं त्यामुळे होत नाही, पण करते ती.
काय नाही ह्या का आमच्या बी सुना करते नाही असं नाही बरं का. आता दि दि दीपाली असते का नाही ह्या का तपली आता पोरं ताणी होते नाही तर समजा करते घरचं. आता कुणी बी सांगावं घरचं आपण काय
आता थांब,
मला तर गावात रानात दिसली नाही तुझी सून.
करत मग असते
मी म्हणते दीपाली दीपाली रानात जावनात नाही जात तरी बी करीन, पण फक्त नावाची बायको कसा पावून टाकते एवढा बोल.
करते.
काय टाकती का हे
अहो नवाच्या बायकोला माहितच नाही पावल आणि सगळं टाकते त्या
गुढी बोलती है.
काय नाही काय.
काय नाही. आणि ह्या का
नावाची बायको कवाच रानात काय करणार नाही, नाही तुळशीच्या बायको करीन तर मला विचार
तिला तर मला वाटतंय रानच माहित नसतील, तिला रानच माहिती नाही ती.
अव केली तरी का त्याची शेती पडून राहील का?
त्या नंदीबानी.
तुळशी नानाने नदी नाही आली मग शेती पडून ठेवली का तुळशी नानाने?
अगं कर तसं नाही मा आपलं आता.
आम्हाला ते नाही म्हणायचं, आम्हाला काय म्हणायचं की बायांचं जे वळण आहे ना ते तुम्ही मोडू नका.
मनाने करते ती. तुम्हाला माहिती आहे का सोनाची शेती आहे म्हणजे सोना काय सोडून नाही द्यायची तपली शेती विकायची नाही, तपली नवरा बायको करणारच नाही.
काय बाया काम हे तर माघारी करत होत्या किंवा ह्यांनी नाही केलं, पण वळण मोडलं नाही पाहिजे. एकदा जर वळण मोडलं तर तुम्हाला चहा सुद्धा भेटणार नाही. फक्त वळण मोडू नका बायांचं.
नाही नाही बाय
आल्या म्हणजे भांडी तंडी आपटून गावाना पण रानात घाला त्यांना. चार दिवस आले तर चार दिवस सुट्टी देऊ नका.
हो बाय म्हणते त्या दीपाली करील न ती नाही करायची, ती काय सोडून देते तो नवरा बायको तपली शेती का देते रे बाय?
सासरवास करा. काय सासरवास करा ना तुम्ही, म्हणून मला राग येतोय.
कोणाला शेतीत आपली वाटते हा मग
अगं तसं नाही वाटून नाही, पण ती झालंच की.
वाट
झालं म्हणजे काय करणार? बाया लावून तरी करणार काय? एकटे काय एकटे? आता आपण इकडे फरकतोय का? तशी बाया लावून घेणार ना.
आपण तर एकटं नाही ती खुरपत.
तुळशीना काय तुळशीना ना बाय नाही बाहेर निघली निघली तर तुळशीना रोज बाया लावून घेतोय करून. म्हणजे होतीच ना शेती.
अगं घेतय की ते झालं तुमचं.
आणि मग
पण तुम्ही काय मी मी काय म्हणतोय माझा ऐका, तुमचं रडगाण राहू द्या. तुम्ही काय करा, जरी चार दिवस बाया पुण्यामुळे आता हाय तर लिया त्यांना डबंही घालाय मी मान्य करतो, बाया पाहिजे ते, त्यांनी कुठं खायचं?
हो कुठं खायचं त्यांच्या पोरं शिकते ते शिकतात म्हणजे त्यांच्या पोरांचं वाटोळ करता का बाया इकडे रानात घालता आपल्या.
हा बाया पाहिजे ते, शिकली ती पोरं, पोरं पण चांगली शाळेत शिकली पाहिजे ती, ती पण मला मान्य आहे.
हा शिकून नाही तर नाही शिकू काय पडून राहील त्याला कोण घेत आता?
परंतु तुम्ही आल्या का नाही चार दिवस बाया आल्या ना जत्र खेत्रला सणासुदीला, तर सासरवास करा, भांडा.
कशा <laughs> बाया सगळं वादा
अरे तुम्ही सासू आहे त्यांना कळलं पाहिजे ना. तुम्ही ऐकत दीप सोना दीप हे ना शुभांगी तेज हे ना लक्ष म्हणजे लक्ष माझी कीर्ती.
कशाला आणा पण त्या अरे आपल्याला ती ती काय का असायला
अरे काय लावलंय? अरे रोज वस्तीला भांडणं लागली पाहिजेत डेली
जाए का बा चल जाए।
ले
अरे तो जान लिया जाए नहीं बा हम भाई देखा।
देख
हां
अरे बाप हो बाप, भाई हो का छसुनरिया बात है मौकवा मानत बा।
का भाई से
एकर देख ला ई बेटवा हवे।
जब मिला कर तो
अरे हम जन्मौले ही तो के की जन्मौले रे, एकर बात लेके चलबे लौड़ा पूते।
जब मिला।
हाणामारी सासूनाची डेली हाणामारी.
तुरा
आज मला मग मी असू मला फोन आला पाहिजे, काकीला आज दीपालीने मारली, तिनं छबा मारली, हिला तिजून मारली, सुभागीने मारली, असं मला रोज ऐकायला पाहिजे. तेव्हा माझे
त्या दीपा शिवांगीला तिजूला दीपालीला समजायला फोन कर सोनाला म्हणायचं इथं सासूनाचे जे जे सुना लय भांडणं होती ते तुम्ही का तिकडे बसला इथं का सासू भांडायला नुसतं एवढं म्हण बायांना.
ती मम्मी कुठं खपली?
तुम्ही सासरवास करा, माझं माझं दुसरं तुम्हाला काय म्हणायचं नाही,
हा
तिचं कांदा पगाळतोय मग गेली का काय जागे?
फक्त तुम्ही सासरवास करा.
हा
आणि तुमची जी काय सासू आहे म्हणते, सासू कशाला म्हणते ती, कशाला म्हणते सासू, ती टिकवा तुम्ही.
जावा सासू फन दाखवा.
दरा आज काकूचा दरारा काय घरात, काकूच्या शब्दा पुढं कोण जातंय का घरात त्या बंगल्यात? काय किती नुसता आवाज लाट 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 काय नुसती आवाज आव. हा काय
अरे सुना संग भांडायचं म्हणलं तर पुढं सुनानी
मोठं गेलं काय तुम्ही सुना लोकांच्या पुरींचं काय तुम्ही घेऊन बसताय
त्यांच्या बायकाला ऐकून घे थोबडा घाल त्यांच्या बायकाला मला लेकच सांभाळत्याला त्यांचा किती राडला आमच्या बायकाला बोलती म्हणजे हा
काय? अरे लेकाला अंडीच्या पोळ्या मटण कोंबडी कापायची, हा लेकाला हुसतुस करायचं नाही, बायका पुराला देत नाही.
घालायची. हा आणि त्यांच्या बायका आणि त्यांच्या कपाळावर बांधते आणि एकच लेकाला घालायचं प्रत्येक घालायचं लेकला एक एक सांभाळेल ना त्याला घालायचं टोप
एकाला आला म्हणजे फोर व्हीलर मध्ये कोंबडी टाकून द्यायची, तिकडे खा
का तिकडं आणि एकाला म्हणायचं तुला आणखी मिळणार नाही आहे का नाही?
कापून खा.
पण एकच मिळेल.
आता वस्तीवर जर दरारा म्हणलं ना तर सुद्धा का कोण सुद्धा दरारा नाही, ते सुद्धा कोण ऐकून घेतलाय कुठली सून. पण दरारा फक्त आपल्याला आवडतो छबा कोचा बस. अजून अजून सून उलट बोलली नसेल काय, अजून छबा बोलली तर दिवीच्या माळा आवाज येतो. काय खाल्लंय तिनं असं?
तिला लुगड्यात हागायचंय.
नवा नवा तसाच लेक मग सांभाळ त्यानं सेवा कोणी लय सुनाला जाच केला की.
तिनं असं काय खाल्लं? अगं लेकांना लेकांना काय अडचण आहे?
हा आता छबा का थांब, बाळबाकड हाया हाय का नाही?
लेकांना काय अडचण आहे? काम ही करून बायान कुठनं म्हणजे चांगला आहे ना. हं.
बाळबाकड आहे मग आता बाल्यानं हे काय बघते ते का का बघाय पाहिजे ना.
मग ते त्यांचं काय संबंध आहे? त्यांचं काय बघायचं संबंध आहे? छापा बाळावरच काम करणार मग तेच बघणार ना.
नाही ना, आय हाय म्हणजे बघाय बघितलं पाहिजे ना कोणी.
कशाला बघितलं मग?
हो मग आय आय कुठं कोण विचारतं या?
बा आता विचारपूस चालतं की काय कुठं आहे, काय करते, काय चाललंय, आल्या विचारतेच की माणूस.
कोण हा कोण इतरांना कोणत्याच लेकराला विचार काय काय आई तुझं काय दुखतं या?
असं थोडीच असतं. नाही नाही, अहो ही बायांनी केलं, ही सगळं बायांनी फोडाफोड केली.
दम धमकी त्या म्हाताऱ्याला साधं कोणी बघायचंय?
हं?
बाळ बाळ आपला बघतो ही बघतो या एकाच लेकाचं एक आहे म्हणलं.
मग ते पुण्य कमावतंय तपलं, ती पुण्य कमावतंय ती तपलं ती म्हातारा.
हम्म हा
आई बाप सांभाळलं म्हणजे काय ही नाही, पुण्य आहे मोठं.
मग तसा लेक समजा काढल्या तर मग आपण एकाच लेकाला बघायचं म्हणून.
हं? ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याच्या बायकांच्या हिशोबाने माणूस माणूस वागत असतो ना.
होय
मग जेने आईबाप धरली त्याला नाव ठेवायचं, आपल्याला काय ते कराय?
बाया रोग बोलते बोलते ही रोग बोलतोय.
होय होय बोलते तुम्हाला. होय होय तुम्हाला पटत या बाय.
रोग आहे रोग, कोणाला राग आला तरी मला घेणं देत नाही.
तुम्हाला काय कळा ना त्याचं बोलणं का बा
नाही खरंच रोग बोलतोय.
हं? रोख आहे.
बाया रोज बोलते या बायाचा.
आणि छपाकाकोचा दरारा, छपाकाकोचा दरारा, छपाकाको मावळचा दरारा राहणार तिचा कायमस्वरूपी.
होय आता छबा का कोणत्याच्या नादानं बाया असं म्हणतो मला चांगलं बाया बोलतो.
काय असं म्हणतो म्हणजे, असं म्हणतो म्हणजे तिथं चुकीचं काय भांडण नाही. बाया काम करत नाही तर ती बोलती बायांना, चुकीचं काय आहे?
बाया माझा लय भारी बोलतोय बाया, कसा बोलतोय ते कुणालाच कळाना जळाना.
हा, आणि तुम्ही काय करताय? दीप सोना, दीप सोना.
मी नाही बाया आता मला कळना व्हायचं काय लेकरं म्हणतंय ती.
हं?
काय लेकरू बोलतोय
इतका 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 गावफाना असतो.
अगा तिनं लगा ती म्हातारी झाली, नाचून आली तिला, आणि तू तिला सांगते का?
कसं बोलतोय ते कळतंय का?
हा, तिला नाचून आली, तिला काय संसार करायला सांगायची गरज आहे?
हो
तिला माहित आहे ना मी, मी काय मी काय काय
काय नाही काय कुणाला काय कळतंय?
ठेवा तुला काय करायचं आणि काय नाही ती.
हा पण आता आम्हाला बाया बाबा एकाच लेकाकडे जावावं तर दुसरा काय देना काय घेना म्हणजे काय करायचं मग?
हा?
समजायलाच नीट बोलायचं, समजायला भांडून जमल का मग?
अगं कशाला बोलायचंय समजेल नीट. तू कुठला तरी दाखला नाही तर थोरला लेख धर, का तुला कोणाचीच गरज नाही, कुठला तरी एक लेख धर.
कशाला? हो नाही नाही समजायची गरज आहे.
नाही नाही, ही चुकीचं आहे,
नाही नाही तसं नाही, एकालाच माहीत पाहिजे, एकालाच नाही
नाही बाया तसं नाही. उद्या
त्यात मजा नाही.
पाहिजे,
वायलं राहून दे, वायलं राहून दे.
अजिबात नाही.
आणि कोण कोण जेवाय घालतंय आणि कोण कोण हाक मारतंय.
तिला काकीचं काय, काकी बघ, काकी मतलब आहे,
मी मिली तरी तू बघाय आहे.
काकी
काय नाही काय नाही
हा, लय बोलते
काकी
समजा नाही
ना गाव.
काकी मतलब आहे. मग काकीला कसं वाटतंय, जरी मला चेच्यानी नाही घातलं केलं, काय दीपन नाही केलं
हा
मग
तरी मला आपल्या ह्याने नवानाने सोनाला अँटीने सांभाळावं.
समजायचं धुणं धुयाचं एक आपल्याला काम होत का नाही तर त्यांचं बी करायचं आणि ह्यांचं बी करायचं.
काय
म्हणजे समजी गोड असते ती एखाद्या गाडी शिरून पप्याचं शिरू का म्हणजे पप्याचं समजा उचलून धरून ना कुणाचं आहे.
आता समजायचं करील आता त्या नवाचं बी करील ना ह्याचं बी करील.
अहो करावंच लागल बाई. येडा कशानं असे नऊ महिना नऊ दिवस वागवून काढला या. मग त्याला त्याला काय दुसरं आहे का बाप दुसरा आहे का?
पण लेक आपला तर सुना आपली आहे द्यावे दवा, कुठनं आल्या त्या?
तुम्ही सांगा मला. हाय का नाही आई बाप त्याला दुसरा आहे का गाड्या?
हा, त्यांचं काय खरं आहे दवा?
हे मावशी आहे आता चौघ जणी लेखायचं म्हणजे एकाकडे राहिली समजा, एकाकडे राहिली तरी
म्हणजे त्यांचं जुनं जो तुला तवा तुकडा होय तुला.
कुणाला?
बघ बघ.
नऊ महिने पोटात मग धुणं धुवून काय फायदा?
काम नाही ते करायची.
हा काय सांभाळ आणि धुणं धुवून वय भाकरी.
सोनाच्या झाला का
अरे कहना क्या चाहते हो?
ते म्हणणार झाला त्या प्याला आपण आ-
सोनाच्या च्यावर तू टपूच नको, सोना तुला च्या सुद्धा देत नाही.
आपण
दीपालीनं सांभाळलं तरच तुला, तीच तिनं सांभाळलं तर तिचंच खरं प्रेम तुझ्यावर.
म्हणून म्हणते की.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अब अगर तुम लोग को वीडियो पसंद आई ना तो यार लाइक मारो, कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे हैं, कर दो। अब अगर तुम लोग नए हो तो यार सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ मैरी गो राउंड खेलो या फिर टीपी टीपी टैप, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। बाय।